तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आता चालू आहे सध्या वखरपाळी. पाऊस पण पडणार आला, कधी पडते की काय नाही की. तर पहा आमचा निलेश कसा वखर हाणायला, त्याला लय उल्हास आहे वखर हाणायचा. निलेश हाणना सण सण काय नाही. बघा वक्कर उचलत नाही तरी पण वक्कर हाणाय बघते. वसन विसन काढायला त्याला इतकं अवघड जाते. बघा कसं हाणायला लागली, दिसणार आलं. हे बघा वक्कर सुद्धा उचलला, काढवल्या सगळी. मागली का ना ती हातान नाही काठीने काढ. लागती. बघा आमचा शेतकरी वाकडे तिकडे तासा हाणायला लागल्या. जांभूळ हात काय की तू गेलता म्हणाला की
मी आणि भाऊ गेलतो.
हिरवे होते का त्याला तेव्हा?
हो, हिरवा होता, कोणता पिकले होता.
हान मग दमान मी जाऊन येतो, असले तर आणतो मग दोघाला खायला आपल्याला. तर मित्रांनो इथे एक आहे जांभुळणीचं झाड. जातो आता जांभुळणे पिकले का बघतो, त्याला लागतात दरवर्षी. यावर्षी लागले नाही म्हणायला लागले, पण मी काय गेलो नाही इतक्यात. झाड खूप मोठं आहे, त्याला लागले असतीलच, पण दूरही खूप आहे. त्याच्यामध्ये कापूस लागवण केलेली आहे, इकडे पण केली. आणि ते आहे जांभुळीचं झाड समोरचं मोठं. जांभुळीच्या झाडाखाली तर आलो, पण एकही जांभूळ लागलेलं नाही याला. झाड खूप मोठं आहे, दरवर्षी लागतात, पण यावर्षी एकही नाही, नुसती बेजार झाली. चला वापस घराकडे. 1 किलोमीटर आलो चालत मित्रांनो माझ्या शेतापासून.
याच्यात पण सरकी लावली वाटायला कापूस. एकही जांभूळ नाही कर त्याला.
ते पहिलं तुला म्हणलो नाही का?
काय म्हणला मला?
भाऊ गेलतो म्हणलो होतं.
तून भाऊ गोवा गेलता,
भाऊ आलता तेव्हा.
नुसती बेजारी केला आम्ही.
एप्रिल महिन्यात जांभूळ फुटतात.
एप्रिल महिन्यातच फुटतात का? मला माहीतच नाही रे बाबा, मी शाळा तेवढी शिकलीच नाही ना. हाणू का मी? आज पाऊस यायची शक्यता आहे. आभाळ तर बसलं इकडून गच, पण पाऊस येतो का नाही माहीत नाही. गरजायला लागले खूप.